Pandharpur real इस्टेटमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. अ, मी तुम्हाला आता पंढरपूर कडा जो हायवे आहे, अ, चार पदरी हायवे येतो, त्या हायवेला चिटकून तुम्हाला एक प्लॉट दाखवतो आहे आज. तर हा हायवे तुम्ही बघताय माझ्या पाठीमागं, असा पंढरपूरला गेलेला आहे पाठीमागं. हा जवळपास चार पदरी हायवे आहे आणि ह्या हायवेला चिटकूनच हा प्लॉट आहे. आणि प्लॉटची माहिती मी प्लॉटवर तुम्हाला दाखवतो. चला आपण प्लॉटवर जाऊया. आता एक्झॅक्टली हा ह्या साईडला कराडला जातो आणि या साईडला पंढरपूरला. अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. आणि इथं शेजारी तुम्हाला हे दाखवतो, हे एक्झॅक्टली हे सिंहगड कॉलेज आहे. हे सिंहगड कॉलेजचा एरिया आहे, सिंहगड कॉलेजचा कॅम्पस आहे आणि एक्झॅक्टली हा असा प्लॉट आहे. जवळपास हा प्लॉट आहे पावणे सहा एकराचा, पावणे सहा एकराचा प्लॉट, रोड टच, जवळपास दोनशे ते अडीचशे फुटाचा फ्रंट आहे. आणि सध्या डेव्हलपमेंट म्हणजे सगळं स्वच्छ करायचं काम सध्या चालू आहे, त्याच्यामुळं हा प्लॉट खूप फायदेशीर ठरू शकतो. आणि हा प्लॉट पंढरपूर शहरापासून अंदाजे एक तीन किलोमीटर, कमीत कमी तीन किलोमीटर असेल. आणि पंढरपूर शहरापासून कोर्टी नावाचं जे गाव आहे, त्या कोर्टी गावाच्या हद्दीतला हा पावणे सहा एकराचा प्लॉट आहे. शेजारी सिंहगड कॉलेजचं कॅम्पस असल्यामुळं आजूबाजूला लोकवस्तीसुद्धा आहे. हे तुम्ही बघताय लोकवस्ती. आणि तुम्हाला पावणे सहा एकरामधलं जर तुम्हाला पूर्ण नको असेल तर यातलं वीस गुंठे, दहा गुंठे या पद्धतीसुद्धा दिलं जाऊ शकतो. तर मालकाची जी ऑफर ठेवली आहे मालकाने ती पाच लाख रुपये गुंठा या प्रकारे याप्रमाणे हा पूर्ण पावणे सहा एकराचा प्लॉट आपल्याला द्यायचा आहे. तर अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. आपण डिटेल्समध्ये आपण या प प्लॉटबद्दल बोलूया. मालकाची ऑफर मला किती कमी करू शकतं या पद्धतीचा आपण नक्कीच तुम्हाला फोनवरती डिस्कस करूया. प्लॉट बघायचा असेल तर मला कॉल करा, आपण भेटूया प्लॉटवरती. तर अशाच प्रकारचे अजून काही प्राईम लोकेशनचे व्हिडिओ पाहायचे असतील तुम्हाला तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा प्लॉट आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जर हायवे टचचा दोनशे फुटाचा फ्रंट असलेला हा प्लॉट आहे, त्यामुळे नक्कीच लाईक करू करा. आणि उद्या परत अजून एक प्राईम लोकेशनचा व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच मिळतील तुम्हाला. सो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.